अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, छान जोडी, ज्या जोडीला पळण्यासाठी भरपूर जणांनी प्रयत्न केले की चाहत्यांनी म्हणजे ही जोडी पलावा आणि आज पलवली खरोखर सर्जा आणि मथुर. मला वाटतं अपराजित जोडी आतापर्यंत आहे, काय बोलाल? आज पण एक चांगला विजय.
अ, सर्वप्रथम सर्जाचे आणि मथुरचे खूप आभार व्यक्त करतो. त्यांच्या पलाच्या जोरावर अखंड महाराष्ट्राचे मन जिंकले आणि कुठेतरी पैरा खूप अ, लांबत गेला होता दोन्ही नंदी एकामेकांपासनं. आणि आज अ, दोघे पण एकत्र येऊन अ, महाराष्ट्रातील जेवढे बैलगाडा मालक असतील, बैलगाडा प्रेमी असतील आणि आमचे मथुरचे गो सर्जाची जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असेल, अ, सगळेच आज आनंदात असतील. त्याच्यामुळे खूप अ, आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि कुठेतरी एक दुःखाची पण गोष्ट आहे का आज पहलगाममधील जो हल्ला झाला, आज अ, ज्या हल्लेखोरांचा आणि या पाकिस्तानचा मी निषेध करतो आणि एक कट्टर हिंदू आणि अ, कट्टर श्रीरामप्रेमी, एक जय श्रीरामाचा भक्त आणि महादेवाचा अ, एक आमचा मथुर आहे, याच्या आशीर्वादाने या ये कोण आहे? गप गप उभा राहा, गप गप गप.
आणि आज मनामध्ये काय आहे, म्हणजे दोन्ही मालक आज खरोखर आनंद असतील मनामध्ये, काय बोलाल?
आनंद म्हणजे ब- जो आवडता बैल जेव्हा आपल्या नंदीमध्ये पळतो आणि पैऱ्यात मिळतो तेव्हा खूप आनंद वेगळा असतो. आज अ, म्हणजे मी कधी सुतावर थांबत नाही.
बरोबर आहे,
आज फर्स्ट टाइम दोघांना पळण्यासाठी सुतावर थांबलो होतो, पण योगायोगाने ती गाडी इकडे आली, मग त्याच्यामुळे तेवढा पळ बघायला नाही भेटला. पण पुढच्या टायमाला नक्कीच अ, जेवढे टॉपचे बैलगाडा मालक असतील, काही जणांनी आम्हाला हरवलेले बैलगाडा मालक असतील, लवकरच त्यांनी चान्स द्यावी हीच आता त्यांच्याकडून एक छोटीशी अ, हा विनंती असेल.
विनंती असेल. बरोबर आहे. आणि खरोखर पल आता तुम्ही बघितला की सांगितलं तर बघायला नाही मिळाला, पण अ, खरोखर छान पळाली गाडी. लाईव्हवर बघितला जरी ती गाडी पण तिचं पण कौतुक झालं असतं आज ज- मथुरच्या सोबत किंवा मथुरच्या बाजूला गाडी पळाली.
त्यांची दोन वर्षापासून इच्छा होती, अ, दोन वर्षापासून ते कॉल करत होते मथुरसोबत शर्यत करायची, मथुरसोबत शर्यत करायची. तर त्यांची पण इच्छा पूर्ण झाली. प्रत्येकाची एक इच्छा असते, एकतर कोणाची कोणाची इच्छा असते मथुरमध्ये पळून अ, इच्छा पूर्ण होते, काही काहींची मथुरशी शर्यत करून इच्छा पूर्ण होते.
बरोबर आहे. आणि जी अशी गाडी पळतो ना, या गाडीचा इतिहास रचला जातोय. आज ड्रायव्हर कोण बसवला सांगा ना दोन शब्दात.
अरुण ड्रायव्हर होता, तो काय आपला घरचाच पोरगा आहे ना, घरचा ड्रायव्हर आहे.
घरचा ड्रायव्हर.
अ, त्यांचे लहानपणी त्यांचा बाबा त्यांचा मोठा बैल द्यायचा, खोबरा टोका बैल होता, माझे वासरं असायचे तेव्हा काय परिस्थिती एवढी नव्हती, पण मला लहानपणापासून छंद होता, त्या टायमाला त्यांनी बैलं मला दिलेली आहेत. ते म्हणजे छोटा असून सुद्धा एक लाडाने द्यायचे मला बैल. तेव्हा मामा सुट्टी करायचे, लहान होतो खूप. मग आज तो अरुण बसला, अरुण जेव्हा जेव्हा बसला तेव्हा तेव्हा विजय प्राप्त केला आपण, पण अरुणचे सुद्धा आभार व्यक्त करतो.
मागं मला वाटतं काही कॉकटेलच्या गाडीवर पण अरुण दोन तीन वेळा बसलेला, तेव्हा पण कॉकटेलला पण गुलाल मिळवून दिला अरुण.
बघा, प्रत्येक ड्रायव्हर आहेत, सगळे जेवढे पण ड्रायव्हर आपल्या मथुरच्या गाडीवर बसतात त्यांचे आपण आभार व्यक्त करत असतो नेहमी, कारण की स्वतःच्या जीवावर खेळून ते आपलं नाव करतात, त्यांच्यामुळे अखंड महाराष्ट्रभर आपलं नाव होत असतो. आणि अरुण एक चांगला ड्रायव्हर आहे आणि एक शांत संयमी ड्रायव्हर आहे.
अ, नियोजन कसं घडून आणला एकदा सांगा ना पुन्हा.
नियोजन म्हणजे खूप दिवसापासून त्यांना पण कमेंट्स वेगवेगळे करायचे ना, कुठेतरी मी पण त्यांच्याकडून दोन तीन वेळा बैल मागितला होता, दोन वेळा.
बरोबर आहे.
मग त्यांचा पण म्हणजे ते मिसअंडरस्टँडिंग झाली होती, एवढाच का त्यांनी मला फोन नाही केला.
बरोबर आहे.
त्यांनी दोन वेळा बकासूरमध्ये बैल दिला होता मैदानाला, तर तेव्हा एक माझी इच्छा होती का पुसेगावला पळायची, मग तेव्हा ते थोडासा त्यांचा शब्द गेला होता, पण ते मला नव्हता माहिती. मग त्याच्यानंतर त्यांना पण दुखापतही झाली, मथुरला पण दुखापती झाली, मग ते राहून गेलं होतं.
बरोबर आहे. बरोबर.
मग चला ठीक आहे, आता योगायोगाने काही गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आपण पुन्हा एकदा नवीन सुरुवात करू आणि आज चांगली सुरुवात आमची झाली.
बरोबर आहे.
त्या पण गाडा मालकांनी मोठा मन दाखवलं आणि मोठा मन करून हा पैरा जुळला म्हणून त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो मी.
आणि मला वाटतं जी पण म- मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जी मथुरच्या बरोबरीला बैल पळतात ना, अतिशय छान. आणि ज्यांना इच्छा आहे पळवायची खरोखर त्यांना पण तुम्ही संधी द्यावा पळवायची.
प्रत्येकाला तर संधी देतो बाबा आपण, आपल्यासारखी आपला बैल एक नंबरमध्ये पळून पण आपण भले शर्यतीला नाही पण आपण प्रत्येकाला आपण फेरायला सुद्धा बैल दिला होता प्रत्येकाला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
खायला
आणि छोटी छोटी मुलं पण ना दादा, मी बघतो, आम्ही बाहेर घेत असतो, आम्हाला मथुर पाहिजे फेऱ्यासाठी. कारण बघा आज मथुर पळाला त्यांच्यासोबत तर एक आयुष्यभराची आठवण राहते त्यांना.
आठवण आता पाचवा वर्ष आहे. आज काही लोक तर दोन दोन तीन तीन महिन्यात बिनजोडचे भाष्य गायब होतात, पण आपला मथुर पाच वर्ष झाला, सगळ्यांच्या आशीर्वादाने अजून लंपीच्या आजारातून बाहेर निघून पण ठाम आहे. आता एक शर्यत पळून आलाय तरी आमची तयारी दुसरी शर्यतीची सुद्धा तो दाखवून देतो मी तयार आहे.
बरोबर.
म्हणजे त्याच्यात पळायची धमक आहे म्हणून तो आज त्याच्या पळाच्या जोरावर अखंड महाराष्ट्रात त्याच्यासोबत माझा सुद्धा मा नाव केलेलं आहे. नाहीतर आपल्या सगळ्यांची लायकी काय आहे सांगायला गेलो तर आज त्यांनी आपल्याला जग दाखवला, महाराष्ट्र दाखवला, देशातील सगळे जेवढे मथुर म्हणजे बैलप्रेमी असतील त्यांच्यामध्ये ओळख निर्माण करून दिली.
बरोबर.
माझ्यासाठी हे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आज म्हणजे मी जसा मथुरला बघतो ना, आता मी काही नंदी घ्यायला बघतोय, पण मला म्हणजे दुसऱ्या नंदीमध्ये ते वाटत नाही मथुरसारखे गुण लक्षणं.
म्हणजे लक्ष नाही वाटत. आणि मला वाटतं अखंड महाराष्ट्रामध्ये एक खरोखर नशीबवान गारा मालक आहेत की तुमच्या दावणीला सलग पाच वर्ष बिंजोरला बैल पळतोय आणि तो पण एक नंबरामध्ये.
प्रामाणिक राहिल्यानंतर प्रामाणिकपणेचा फल भेटतोच. आज सांगायला गेलो तर घाटावर बघा, एक एक मैदानाचे ज्यादा बैल पळतोय तो लाख लाख रुपये घेतोय, पण आम्ही कोणाची फुटी कवडी सुद्धा कधी आयुष्यात बघितली नाही.
हां, बरोबर आहे.
आपल्या मथुरच्या आशीर्वादाने, महादैवाच्या कृपेने दोन टाईम जेवण भेटतंय, पोरं डारं सुखात आहेत, आनंदात आहेत, त्यांच्यासोबत एकदम आयुष्य एकदम खुलून जगत असतो.
जास्तीत जास्त बाहेर ट्रिपला फिरण्यामध्ये त्यांच्यासोबत मग्न असतो.
बरोबर आहे.
मग अजून याच्या पलीकडे काय पाहिजे?
अ, बरोबर आहे, धन्यवाद. आणि जास्त वेळ न घेता आता दुसरी गाडी पण कदाचित पलवायची असेल तर माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद तुम्ही आमची बाईट घेतल्याबद्दल, कारण की तुम्हाला खूप लोक कमेंट करतात बाईट नाही घेत, बाईट नाही.
होय हो.
आता काय नाही, एम एम आमच्या घरातला आहे, आमचा सदस्य आहे. असं काही कोणी कमेंट्स वगैरे करूच नका, कारण की एक <laughs> नको मला मारील, एक आपला घरचा सदस्य आहे, त्याच्यामुळे काय रोज रोज घरच्याच माणसाची मुलाखत घेणं, अजून बाकीचे नंदी आहेत गोरगरिबांचे, त्यांना सुद्धा त्यांना दाखवायला लागतं, मग त्यांना सुद्धा संधी दिली पाहिजे.
करू नका, बरोबर आहे. बरोबर घे नाही. बरोबर आहे. चालेल, धन्यवाद.
चला धन्यवाद.